हाय, ते पूजा करतो मी, पूजा करणार हिशोब नाही करायचं. पुजारी झालोय मी आज. तो गमछा कुठे आहे पुजारी वाला?
त्याला गमछा पाहिजे पुजारीवाला. हा खरोखर मंदिरातला पुजारी. नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? आज आज इकडे खूप पाऊस आहे आणि मी माझं काम जे होतं ते डिले करत गेले. आज होईल, उद्या होईल, उद्या जाईल, पण आज फायनल निघाली आणि पावसाने पण हजेरी लावले. घरातलं सामान पूर्ण संपले आणि त्यामुळे मी निघाले आणि जितकं शूट होता येईल तेवढं करणार आहे, कारण करताना कॅमेरा घ्यायची आठवणच राहत नाही आणि नंतर वाटतं अरे बापरे शूट करायचं होतं, विसरूनच गेले. आता थोडं त्याच्यामध्ये रुळायला मला वेळ लागेल. तर चला आता आमची रिक्षा आले. पावसाने अशी आमची मजा केली की रॅपिडो बोलवायला लागली डीमार्ट जाण्यासाठी. सँडविच वगैरे बनवायला लावले ना, ते पिझ्झा. मोसम पण आता एकदम थंड, त्याच्यामुळे मुलांना द्यायला बरं वाटतं. चला आता डीमार्टवरून सामान घेऊन आले. ते बघा तिकडे सामान पडलंच असेल. तर खूप थकले आता, तुमचे 2 मिनटं बसून बोलते आणि मग जाते कामाला. म्हणजे योगायोग असा आहे की डीमार्टचं सामान घेतलं आणि जस्ट एक्झिट केली तोपर्यंत एवढा मोठा पाऊस आला, एवढा मोठा पाऊस आला की विचारू नका. आता दुपारचे 3:30 वाजले, अजून जेवण नाही. भांडी आणि लादी ठेवून गेलेली, बाकी सगळ्यांचं जेवण वगैरे करून गेलेलं. आता बघा मोसम कसा क्लिअर झाला एकदम आणि म्हणजे जसं काही निसर्ग पण माझा दुश्मन झाला असं. जर एखादं काम कुठलं तुमच्या डोक्यात आहे आणि त्याला तुम्ही डिले करताय, जे काम ज्या वेळेला व्हायला पाहिजे ते झालंच पाहिजे. तुम्ही डिले करणार ना तर तुम्हाला असंच होणार. मला खूप वेळा अनुभव आला आणि अजून कोणाकोणा बऱ्याच बायकांच्या बरोबर असं होतं, कारण जबाबदारीच्या ओझ्याखाली त्या दबलेल्या असतात, त्यामुळं त्यांची इच्छा असून असं काय होतं त्यांना करावंच लागतं. कारण आणि नसेल तरी पण त्यांनाच सगळं बघावं लागतं. खूप पण आहे, पण म्हटलं इमर्जन्सीमध्ये कधी मस्त असं कामाला येईल, पटकन काढता येईल. हे खोबऱ्याचा खीस आहे ना, आत्ता माझ्याकडे बिलकुल टाईम नाही, तर हा माझ्यासाठी कामाला येणार. जेव्हा एमर्जन्सी, जेव्हा तुमच्याकडे वेळच नसतो. आज बघ कसं आहे ना, सगळ्यांच्या घरी कोण ना कोण एक पात्र असं असतंच की सगळ्यांच्यासाठी जी भाजी बनली ती त्याला खायचीच नसते. बोला आता काय करायचं, सगळ्यांच्या घरी असतंच कोण ना कोण. तर माझ्या घरी बी एक पात्र होतं, त्याला जी बनले सगळ्यांच्यासाठी भाजी ती नाही खायची, तुम्ही म्हटलं तर काय बनवू पटकन अशी होणारी भाजी. मग काय केलं, फ्रीजमध्ये 2-3 टमाटे कापले आणि मस्त म्हटलं टमाट्याची चटणी बनवूया, जशी की माझ्या आईकडे बनते सातारला तशी. मोठे 2 कांदे घेतले, कापून घेतले, टमाटर कापून ठेवलेला होता, तेल टाकलं, त्यात मस्त कांदा लालसर होईपर्यंत भाजून दिला. त्याच्यानंतर कढीपत्ता, बेसिक मसाले, हळद, मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं आणि हलवून घेतलं. हे मी काय सांगते, पण मी कशी बनवली ही तुमच्याबरोबर मी शेअर करते. आणि खूप माझ्या मुलांना खूप आवडते तिकडची चटणी, म्हणजे सातारची जी टमाट्याची चटणी बनवतो ती. आणि मस्त मीठ टाकून घेतलं जेणेकरून लवकर गळावेत म्हणून. आणि त्याच्यानंतर तिखट मसाला टाकायचा आणि भरपूर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, म्हणजे जशी जेवढी तुमच्या टमाट्याच्या चटणीची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे. आणि नंतर मग मस्त झाकण ठेवून एक वाफ घेऊन द्यायची आणि त्याच्यानंतर कोथिंबीर भरभरून मस्त अशी खायला लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर. मग काय, तो पण खुश आणि मस्त पोटभर पण जेवला. आणि कसं आहे, मुलं नॉनव्हेज खात नसल्यामुळं अजून डोक्याला ताप. मग काय करायचं, मग पटकन अशा कोणकोणत्या भाज्या बनवता येतील 5 मिनटात किंवा 10 मिनटात, अशा मी पेंडिंग ठेवते की ज्या वेळेला बाबा त्याला भाजीच नाही आवडली त्यावेळेला पटकन ती करून देता येईल. किती डोक्याला ताप आहे ना. आणि मस्त अशी चटणी तयार झाली बघा. तर हा आहे आमचा सकाळचा व्ह्यू. मस्त असा रिमझिम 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 पाऊस पडतो. सोसायटीमध्ये संडेला एवढी मुलांची चहलपहल असते, पण पाऊस पडत असल्यामुळे कोणी खेळायला नाही आहे. आभाळ आकाश एकदम ढगाने भरलेलं आहे. पाऊस असं वाटतं एक मोठा येईल. दिसते माझं किचन काय मेसी वगैरे नाही आहे, म्हणजे माझं जेवणाची काही तयारी नाही, पूर्वतयारी. माझे जेवण बनवताना मी पण ॲग्री करते की माझं किचन खूप मेसी होतं, खूप मेसी होतं. मी एवढी ट्राय करते की क्लीन ठेवेन, पण तो होत नाही माझ्याकडून. पण त्याच्यानंतर माझा आणि टायडी असतो घर पण आणि किचन पण, पण होतं कधी कधी. मी ॲग्री करते की माझ्याकडून होतं. तर आता मी बनवणार आहे फ्रेंच फ्राईज नाश्ता. मस्त असा पावसात गरमागरम फ्रेंच फ्राईजचा अगदीच स्वाद घ्यायचा आहे. आणि त्याच्या सगळ्या चांगल्या फ्रेंच फ्राईजची कशी वाट लावायची चालली. आता ह्याच्यात काय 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 घालायचं चाललंय, काय घातलंय ह्याच्यात?
मीठ आणि सीझनिंग टाकलं, पिझ्झा सीझनिंग.
पिझ्झा सीझनिंग टाकलंय. आता त्याच्यात काय जाणार आहे?
Cheese sauce.
बघा चांगल्या फ्रेंच फ्राईजची कशी वाट लावली, काय काय घालून.
काय वाटलं एवढे?
बापरे, आताच्या मुलांना काय काय खायचं मन करते ना.